सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे त्रेपन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता जिममध्ये स्वीटीने आर्यनला I love you म्हणण्याचा प्रयत्न केला आणि ती त्यामध्ये सक्सेससुद्धा झाली, पण झालं भलतंच. तिची ती I love you ऐकली अर्जुनने. ज्याला ऐकवायची होती त्यानं ऐकली नाही. आणि स्वीटी आर्यनचा दुधाचा रिकामा ग्लास घेऊन तोंड लटकवून खाली आली. आणि आर्यन मनात म्हणाला, स्वीट जानेमन, तुला त्रास द्यायला मलाही आवडत नाही, पण काय करू, तूच म्हणालीस ना त्या डायरीमध्ये की मी दिलेला त्रास तुला खूप आवडतो, मग आता मी तुला असाच त्रास कायम देत राहणार आणि तो तुला सहन करावाच लागणार, असं म्हणून तो हसतच बाथरूममध्ये गेला. मग आता सगळे फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर यायला अजून वेळ होता. अर्जुन अजूनही बाथरूममध्ये होता आणि तन्वी किचनमध्ये होती. आज तिला खूप स्कोप होता किचनमध्ये, कारण आज संडे होता आणि तिला हवा तितका वेळ ती संडेला किचनमध्ये असायची. आणि आज तर काय, स्वीटीसुद्धा किचनमध्ये तिच्या मदतीला गेली होती. तन्वी म्हणाली, स्वीटी बेटा तू बस, मी करते ना, आणि मेडसुद्धा आहे माझ्या मदतीला. पण स्वीटीनं हट्ट केला आणि म्हणाली, आतू मी थांबते ना, तू सांग ना मला काय काय करायचं ते. हे आतू, तुझी फेवरेट डिश कोणती आहे गं? तू सगळ्यांना त्यांची फेवरेट डिश बनवून देतेस आणि तुझी फेवरेट डिश मात्र कोणी विचारतच नाही. आज मी माझ्या हाताने माझ्या आतूसाठी तिची फेवरेट डिश बनवणार. आणि तन्वीनं तिच्या गालाची एक पप्पी घेतली आणि तिला लाडानं जवळ घेऊन म्हणाली, हाय रे मेरा बच्चा, मेरी कितनी फिकर करता है. पण स्वीटी, जी तुझ्या मामाची फेवरेट डिश आहे ना, तीच आता माझीही फेवरेट डिश आहे. आता त्यांची आणि माझी वेगळी अशी चॉईस उरलीच नाही, कारण आम्ही दोघे खूप एकजीव झालो आहोत, एकरूप झालो आहोत. आमचे विचार आणि मनही वेगळे नाहीत आणि आमच्या चॉईससुद्धा वेगळे नाहीत, सगळं काही सेम सेम आहे. आणि स्वीटी म्हणाली, वा वा, क्या बात है, प्यार हो तो ऐसा. आत्तू, मी असं ऐकलं आहे की लग्नानंतर काही वर्षांनी नवरा बायकोचे विचार तर जुळतातच, पण त्यांचे चेहरेसुद्धा मॅच होतात एकमेकांशी, बरोबर आहे का गं? तन्वी तिला म्हणाली, स्वीटी, लग्न हे एक असं पवित्र बंधन आहे ज्यामध्ये दोन अनोळखी व्यक्ती एकत्र येतात, ज्यांची मतं वेगवेगळी असतात, विचार वेगवेगळे असतात. मग असे दोन पूर्ण अनोळखी असलेले दोन जीव एकत्र येतात. जशा दोन वेगवेगळ्या नद्या एकत्र येतात आणि मग त्या दोन्ही एकमेकीत मिसळून वाहू लागतात आणि मग त्या दोघींचं वेगळं अस्तित्व उरतच नाही. हे पाणी कोणत्या नदीचं असं ओळखता येतच नाही. तसं नवरा बायको एक होऊन जातात. लग्नामुळं दोन व्यक्ती एकत्र येतात आणि मग काही वर्षाच्या संसारानंतर ते दोघेही सारखेच दिसू लागतात.
एकसारखाच विचार करतात. आता स्वीटीने हे तन्वीचे विचार ऐकले आणि खूप ध्यान देऊन ती ऐकत होती सगळं आणि तिला खूप आवडत होतं ते ऐकायला. आणि ती सुद्धा मनात विचार करत होती की मी आणि आर्यन आता किती भांडत आहोत, वेगवेगळ्या विचाराचे स्वभावाचे आहोत, मग आम्ही पण असेच मामा आणि आत्तूसारखे एका विचाराने राहू का? आत्तू आणि मामा तर किती भांडायचे, ते तर एकमेकांचे खूप मोठे दुश्मन होते बिझनेसमधले. आणि मामांनी तर किती मोठे रिस्क घेऊन आत्तूला घरात आणली होती. तेव्हा तर आत्तू मामावर प्रेम करते की नाही हेही त्याला माहीत नव्हतं, तरी पण ते प्रेम करतात तिच्यावर म्हणून त्यांनी तिला जबरदस्ती स्वतःच्या आयुष्यात आणली होती. पण नाही, हा मामाचा गैरसमज होता की त्यांनी तिला जबरदस्ती आयुष्यात आणली. खरंच तर सिक्रेट हे होतं की आत्तू मुद्दाम त्यांच्या आयुष्यात आली होती आणि आतूने सुद्धा सगळं माहीत असून मामासाठी सगळं त्याग केलं. आणि इतक्या जमदग्नीसारख्या मामासोबत आतून गुपचूप संसार करून येऊन राहिली ती, फक्त प्रेमासाठी. खरंच प्रेमात इतकी ताकद असते का की ती कोणाला पण झुकवू शकते? यार, आत्तू आणि मामाची लव्ह story तर वर्ल्ड बेस्ट लव्ह story आहे. स्वीटी, इतक्या डायऱ्या लिहित बसण्यापेक्षा आत्तू आणि मामाची लव्ह story लिहिली असती तर सगळ्यांनी तुला खूप शाबासकी दिली असती. पण मलासुद्धा आत्तू आणि मामासारखा संसार करायचा आहे. आत्तू आणि मामा माझ्यासाठी best most loving ideal couple आहेत. मलासुद्धा आत्तूसारखा नवऱ्यासाठी सर्वस्व सगळं अस्तित्व हरवून बसलेली बायको व्हायचं आहे. पण स्वीटी मॅडम, आधी त्याला I love you तरी म्हणा आणि मग मिस्टर रेनबो होकार देतील की नकार ते तर गुलदस्त्यात आहे. त्याला जर ती परी आवडत असेल तर तर काय करशील तू? मग स्वीटी, एक काम करायचं, मग पुन्हा आयुष्यात त्याला चेहरा दाखवायचा नाही आणि त्याच्याशी बोलायचं सुद्धा नाही, असं ती मनात म्हणाली. इतक्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर पिहू होती आणि पिहू म्हणाली, स्वीटी, उद्या तू काय करतेस? ती म्हणाली, दी, मी रिकामीच आहे उद्या, कारण अभ्यासही नाही, मग आता काय करणार? मग पिहू म्हणाली, ओके, मग एक काम करशील, माझ्या एका फ्रेंडचा बर्थडे आहे, सो माझ्यासोबत तू मला कंपनी द्यायला येशील का? स्वीटी म्हणाली, ओके, मम्मीला विचारते आणि येते. आणि पिहू म्हणाली, आणि स्वीटी, तू माझ्याकडे येणार आहेस, कारण मी आपल्या दोघींसाठी छान न्यू ड्रेस सिलेक्ट केले आहेत खास पार्टीसाठी. आणि स्वीटी म्हणाली, त्याची काय गरज होती दी, माझ्याकडे आहेत ऑलरेडी ड्रेसेस.
तेव्हा पिहू म्हणाली, मग तुझ्या बर्थडेला तू का सेम टू सेम ड्रेस घेतेत आमच्यासाठी, तेव्हा आम्ही काही म्हणतो का? मग आता तूही काही बोलू नको. आणि स्वीटी म्हणाली, ओके दी, मी तू सांगशील तो ड्रेस घालेन. मग पिहू म्हणाली, स्वीटी अगं बोलली की नाही तू अजून आर्यनसोबत? स्वीटी म्हणाली, दी आता मी आर्यनच्या घरी आहे आणि प्रयत्न करते ना मी त्याला I love you बोलण्याचा, पण मी सक्सेस होतच नाही, नेहमी ना काही ना काहीतरी अडचण येते. आणि पिहू म्हणाली, स्वीटी तू अजिबात हार मानू नकोस, तू प्रयत्न करत राहा आणि त्याला तुझ्या मनातलं सांगितल्याशिवाय गप्प बसू नकोस, नाहीतर असं नको व्हायला की त्यालाही तू आवडायची आणि तू बोलायचीच नाहीस, आणि जर तू बोलणार नाही तर मग त्याला कसं कळेल? स्वीटी थोडंसं तोंड वाकडं करत नाराज होत म्हणाली, दी मला नाही वाटत असं काही, त्याचं तोंड बघितल्यावर असं त्याचा मूड काही औरच असतो, पण तरीही ती मी माझ्या मनातलं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याला जे सांगायचं ते सांगणार आहे, मग त्याचा काहीही निर्णय असू दे. मग पिहू म्हणाली, that's like my good girl, okay have a nice day, असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि पिहूनं लगेच आर्यनला फोन लावला आणि म्हणाला, आर्यन क्या बात है, तुम्हारी हीर तो रांझा के बिना एक पल भी रह नहीं सकती. स्वीटी आली आहे ना तिथं सकाळी सकाळी, रात्रीसुद्धा तुम्ही दोघे पार्टीत होता, पण तिला सकाळीसुद्धा तुलाच बघायचं आहे. आर्यन हसला आणि म्हणाला, यस दी, ती मॅड गर्ल तर माझा पिच्छा सोडता सोडत नाही, कसाबसा मी बेडरूम लावून बसलो आहे ही स्वीट मुसीबत टाळण्यासाठी. पिहू खूप हसली आणि म्हणाली, Aryan because she is truly deeply madly love with you, ती खूप पॅशनेटली तुझ्यावर प्रेम करते, okay so respect her love, तिच्या प्रेमाचा आदर कर, मस्करी करू नकोस. आणि आर्यन म्हणाला, येस दी, डॅडसुद्धा हेच म्हणाले. मग तू का फोन केला होतास पिहू दी, असं तो म्हणाला. आणि पिहू म्हणाली, अरे हो, मी आता तिच्याशी बोलले आणि तिला सांगितलं आहे की मी तिच्यासाठी एक ड्रेस घेतला आहे, सो तू तुला आवडेल जो ड्रेस तो ड्रेस पटकन पाठवून दे माझ्याकडे. आर्यन खुश होऊन म्हणाला, दी you are simply genius, मला माहीत होतं तू हे काम कोणालाही न सांगता करणार, स्वीटीला जरासुद्धा भनक लागणार नाही अशी खबरदारी घेणारच तू. पण पिहू दी, उद्या तू काय सांगशील हॉटेलवर पाठवताना तिला? पिहू म्हणाली, तसे मी एक दोन प्लॅन केलेले आहेत, पण मला यामध्ये आरवची मदत घ्यावी लागणार आहे. ओके चल आता ठेवू का फोन, असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि आर्यनने लगेच त्याचं कपाट उघडलं आणि खूप आतमध्ये ठेवलेले ते तीन ड्रेस बाहेर काढले आणि त्यातला एक अबोली रंगाचा शॉर्ट ड्रेस त्यानं बाहेर काढला आणि म्हणाला, वाव काय स्वीट दिसेल ना स्वीटी या ड्रेसमध्ये.
कधी एकदा उद्याची संध्याकाळ होते असं झालंय मला. आता इकडे पिहूने सुद्धा आरवने तिच्यासाठी घेतलेला तो शॉर्ट ड्रेस हातात घेतला आणि लाजून म्हणाली, आर्यनने घेतलेला ड्रेस स्वीटी घालणार आणि आरवने माझ्यासाठी घेतलेला ड्रेस मी घालणार. आणि ती तो ड्रेस ट्राय करून तिने पाहिला आणि स्वतःला आरशात बघून लाजायला लागली. मग इतक्यात आर्या खाली आली. थोडा वेळ तिथेच डायनिंग टेबलवर मोबाईलवर बसली खेळत आणि मग मोठ्यानं ओरडून म्हणाली, मम्मा आज मला नाश्ता मिळेल का? इतक्यात आर्यनसुद्धा खाली आला आणि म्हणाला, ए भुक्कड, तुला थोडा वेळ तुझी भूक कंट्रोल करता येत नाही का गं? आणि इतकीच घाई झाली आहे तर एकदा जाऊन बघ ना किचनमध्ये, मग कळेल तुला. आणि आरू म्हणाली, मी का जाऊ, इतके मेड आहेत घरी तर ते काय करतील? आर्यन म्हणाला, वा रे प्रिन्सेस की नानी, अगदी प्रिन्सेससारखी राहा बरं का तू, एकही काम करू नकोस, पण याद राख तू फक्त नावाची प्रिन्सेस आहे, खरी प्रिन्सेस नाही. आणि आता जेव्हा मेड देतील ना नाश्ता तेव्हाच खा. मम्मा आज तुझ्या हातचा नाश्ता हिला अजिबात देऊ नकोस. आणि आरू हट्ट करून म्हणाली, ती माझी मम्मा आहे, ती मला नाश्ता देणार म्हणजे देणार. आणि तू ना ग्लासभर दुधात बदामाचं दूध पिलायस म्हणून असा बोलतोस. कुठं एवढा पैलवान होऊन कुस्ती लढायला जाणार आहे काय माहीत, बॉडी बिल्डरसारखा जिम करत राहतो, दूध काय पितो. आर्यनला आता तिचा राग आला आणि त्यानं तिला एक टपली मारली आणि म्हणाला, माझी सगळी एनर्जी खूप वाया जाते या बुद्धू आर्याला समजवण्याच्या आणि तिला सतत फटकवण्यात, म्हणून दूध पिऊन मी एनर्जी आणतो. आणि तन्वी हसली आणि म्हणाली, झालं या दोघांचं सुरू. आणि मग त्यानं असं बोलता बोलता स्वीटीला सुद्धा किचनमध्ये पाहिली आणि आर्यन म्हण मुद्दाम म्हणाला तन्वीला, मम्मा आज संडेचा सूर्य पश्चिमेला उगवला काय गं? तन्वी म्हणाली, का रे आता काय झालं? आर्यन म्हणाला, अगं काही नाही, आज चक्क मिस सुभेदार आणि किचनमध्ये. आणि मम्मा प्लीज आम्हाला तुझ्या हातचा नाश्ता खायचा आहे. हा असा बेचव जळलेला करपलेला अर्धवट शिजलेला नाश्ता खाऊन पोट नाही भरणार आमचं, बिघडून जाईल गं. स्वीटीनं ते ऐकलं आणि त्याला चिडून म्हणाली, मग नको ना खाऊ तू, तुला कोण खा म्हणते, हे आमच्यासाठी बनवते. मग इतक्यात अर्जुनसुद्धा आला. आता इतक्यात आर्यनचा फोन वाजला. त्यानं बघितलं तर परी होती. ती म्हणाली, आर्यन मी ऑन the way आहे, तू घरीच आहे ना, मी येते तुला भेटायला. आणि त्यानिमित्तानं अंकल आंटीची सुद्धा भेट होईल माझी. आणि आर्यन खूप हसून म्हणाला, वाव ये ना, आम्ही सगळं घरी आहोत. तन्वी म्हणाली, कोण रे, कोण आहे, मधू आहे की पिहू? आर्यन म्हणाला, अगं परी आहे, ती आत्ता येते, मला बोलवत होती बाहेर, पण मी म्हणालो आज संडे आहे, मी जात नाही. आणि मग तीच येते सगळ्यांना भेटायला. आता स्वीटी तशी हादरली आणि म्हणाली, ती चिपकू येते होय, म्हणजे आता आर्यन मला सापडणार नाही. आणि आर्यानं तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, भेटायला घरी येते ती, रात्रीच भेटलो ना आपण, तरीही येते. आर्यन म्हणाला, आर्या, पार्टीतलं भेटणं ते भेटणं असतं का? ते फक्त नॉमिनल हाय बाय असतं. आणि बाय the way ती लगेच गेली ना घरी. आर्या म्हणाली, मग रात्री पार्टीत कोण होतं? परीचं भूत होतं का? भेटायचं ना सगळ्यांना. आणि आर्यन तिला चिडवत म्हणाला, नाही, रात्री पार्टीत एकही भूत आलं नाही, कारण तिथं आर्या नावाची चुडेल होती ना म्हणून. आणि आर्या चिडली आणि म्हणाली, तू तिची साईड घेऊन मला चुडेल म्हणालास ना दादा? आत्ता ती तुला माझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे का? आणि आर्यन म्हणाला, जे तुला समजायचं ते समज, ओके? आणि तुला ती कितीही आवडत नसले तरी माझी फ्रेंड आहे आणि ती आपली गेस्ट आहे, त्यामुळे तिच्याशी आता नीट बोलायचं, असं तोंड लटकवून बोलायचं नाही. डॅड, मी बरोबर बोलतोय ना? आणि तन्वीच म्हणाली, यस, मग बरोबरच बोलतोयस तू. आर्या, हे मला चालणार नाही, तू शांत राहा. आणि आर्या उचलून म्हणाली, ठीक आहे, ती यायच्या आत मला नाश्ता दे, मला रूममध्ये जायचं आहे माझ्या. ए स्वीटी दी, तू सुद्धा चल माझ्यासोबत, आणि ती जाईपर्यंत आपण खाली यायचंच नाही. आता स्वीटी शांत बसली, कारण तिला त्या परीसोबत आर्यनला सोडून जायचं नव्हतं. आणि न्यूजपेपरमधली नजर हटवत अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस शांत राहा, ती आपली गेस्ट आहे आणि गेस्टसोबत असं बिहेवियर मला चालणार नाही. आर्या आता गप्प बसली आणि आर्यनने तिला चिडवून दाखवलं. आणि इतक्यात परी आलीसुद्धा. डोर बेल वाजली आणि आर्यन म्हणाला, नक्की परी असणार, असं म्हणून त्यानं हसत दरवाजा उघडला तर परीच होती. मग तरीसुद्धा आर्या गुपचूप हळूच म्हणाली, शैतान का नाम लिया और चुडेल हाजीर. मग परी सगळ्यांना म्हणाली, hi aunty, hello uncle. Tanvi अर्जुनसुद्धा तिला म्हणाले, हाय, गुड मॉर्निंग बेटा. मग कितीही आवडत नसलं तरी आर्या शांत बसली. मग तन्वी म्हणाली, परी तू बस गं, आता नाश्ता कर आमच्यासोबत. आणि ओके असं म्हणून ती आर्यन शेजारी बसली. मग तन्वी आली आणि स्वीटीसुद्धा आली. पण स्वीटीला बघून परीनं बघून न बघितल्यासारखं केलं. आणि पास्ता बघून आर्यन म्हणाला, mamma wow, you are so good, असं म्हणून त्यानं एक घास खाल्ला. आणि स्वीटीला खूप आनंद झाला आणि ती म्हणाली, आर्यन कसा झाला आहे पास्ता? आणि आर्यन एक घास खाऊन डोळे झाकून त्याचा आनंद घेत म्हणाला, सो यमी, खूप छान झाला आहे. परी अगं तू पण खा ना, बघ किती छान लागतोय. आणि स्वीटी खुश होऊन म्हणाली, खरं सांग, खरंच आर्यन तुला आवडला ना? इतक्यात परीनं एक घास खाल्ला आणि म्हणाली, Aryan that's not so good, okay okay आहे, इतका पण चांगला नाही. तसं स्वीटी थोडी गप्प बसली. आणि दुसरा घास खाऊन आर्यन म्हणाला, हो ग परी म्हणते ते खरं आहे, पास्ता ठीकठाक आहे.
पास्ता इतका जास्त पण चांगला नाही झाला. आणि स्वीटी आता चिडली. किती तिच्या तालावर नाचतो ना, जसा मदारीच्या तालावर माकड नाचतो असा. ही परी असली की याचं स्वतःचं असं ओपिनियन काही नसतंच. ती हो म्हणाली की हो, ती नाही म्हणाली की नाही, असं चाललेलं असतं याचं. मग स्वीटी रागारागात खात होती आणि आर्यन मध्ये होता. आणि आता त्याच्या एका बाजूला परी आणि दुसऱ्या बाजूला स्वीटी बसलेल्या होत्या. आणि परी म्हणाली, स्वीटी तो सॉस पास कर ना. स्वीटीने रागातच सॉस पास केला. मग आर्यन म्हणाला, स्वीटी प्लीज तो स्पून देतेस का? मग स्वीटीनं रागात त्याला स्पून दिला. आणि आता पास्ता खाऊन आर्या म्हणाली, वाव स्वीटी दी, तुझ्या हाताला काय चव आहे गं, अगं खूप सुंदर झाला आहे पास्ता. मला ना आता तुझ्या हाताला किस करावा वाटतोय, हेच तुझं बक्षीस आहे बघ. आणि स्वीटी थोडीशी हसली आणि म्हणाली, thank you Aaru. आणि स्वीटीचं कौतुक पाहून परीला ते आवडलं नाही. मग अर्जुन त्याचा नाश्ता संपला आणि सगळ्यांना उद्देशून म्हणाला, excuse me everyone, please you continue, माझं झालंय मी निघतो, असं म्हणून तो त्याच्या बेडरूममध्ये गेला. मग आर्याने आणखीन पास्ता मागून घेतला आणि आर्यनसुद्धा म्हणाला, स्वीटी मला पण आणखीन पास्ता दे ना. आणि स्वीटी तोंड वाकडं करत म्हणाली, तुला अजिबात मिळणार नाही आणखीन पास्ता. मघाशी तू म्हणालास की पास्ता जास्त चांगला नाही, तो ठीकठाक आहे, त्यामुळे तुला पास्ता मिळणार नाही, कारण तो मी बनवलाय. आणि परी म्हणाली, आर्यन सोड ना तिला, तू हा घे, असं म्हणून तिने त्याच्या प्लेटमधला उष्टा पास्ता त्याला वाढला. आणि आर्यन स्वीटीकडे नाराजीच्या सुरात बघून मुद्दाम मुद्दाम म्हणाला, thank you Pari, you are so cute and you are my best friend. आणि हे ऐकून स्वीटीला खूप राग येत होता आणि तिनं रागारागातच आर्यनच्या पायावर पाय दिला. आणि आता आर्यनला ओरडताही येईना आणि सांगताही येईना अशी त्याची अवस्था झाली. त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि ती मात्र गुपचूप तन्वीकडे बघून हसत होती. मग त्यानं हळूच टेबल खालून त्याचा हात घेतला आणि तिचा पाय बाजूला काढण्याचा प्रयत्न केला, पण स्वीटीनं तसाच त्याचा हात घट्ट पकडला आणि दुसऱ्या बाजूने वरती ती खात होती दुसऱ्या हातानं. आर्यन म्हणाला, यार काय मुसीबत आहे ही, ओ नो, आता मेलो, प्लीज मिस सुभेदार पाय काढ, उफ माझा पाय गेला कामातून, असं तो मनातून ओरडला. पण स्वीटी अजिबात तिचा पाय काढत नव्हती. आणि आता आर्यनने परीच्या प्लेटमधला घेतलेला पास्त्याचा एकही घास न खाता उठून उभा राहिला आणि म्हणाला, माझं झालं, मी निघालो बेडरूममध्ये. तसं स्वीटीने गालात थोडं हसून त्याच्या पायावरचा पाय काढला. आणि परीसुद्धा उठून म्हणाली, चिकू चल मला तुझी रूम दाखव. आणि आर्यन परी त्यांच्या रूममध्ये गेली. स्वीटीला खूप राग आला. मग थोडा वेळ ती सुद्धा थांबली आणि तन्वीला म्हणाली, आत्तू आता मी निघते. पण शेवटचा आता आर्यन एकांतात भेटतो की नाही हे पाहण्यासाठी स्वीटी त्याच्या बेडरूममध्ये गेली. तर आर्यन परीला गिटार वाजवून दाखवत होता आणि ती त्याच्याकडे एकटक भान हरवून बघत होती आणि तिच्या नजरेत आर्यनविषयी खूप वेगळ्या भावना दिसत होत्या. आणि ते दृश्य पाहून स्वीटीला राग आला आणि ती तिथून रागातच I hate Aryan असं म्हणून घरी निघून गेली. मी इतकं त्याला बोलण्याचा प्रयत्न करते पण तरीही तो मला टाळतोय आणि तिच्यासाठी मात्र त्याच्याकडे वेळच वेळ आहे. याचा अर्थ तो तिला लाईक करतो असं तिनं घेतला. आणि आता यापुढे त्याला काहीच बोलायचं नाही असं तिनं ठरवलं. सगळ्यात आधी पिहूला फोन केला आणि म्हणाली, पिहूदी, माझ्याकडून आता मी काहीच बोलणार नाही. माझ्यातर्फे ही रिलेशनशिप सुरू होण्याआधीच संपली. पिहू आता काहीच नाही म्हणाली, कारण तिला माहीत होतं उद्या काय होणार आहे. मग आता बघता बघता उद्याचा दिवसही उजळला, ज्याची आर्यनला खूप प्रतीक्षा होती आणि स्वीटीला मात्र त्याची कसलीच कल्पना नव्हती. आता संध्याकाळ झाली आणि ठरलेल्या वेळेला आर्यन अर्जुनने त्याच्यासाठी अख्खं बुक केलेल्या सेवन स्टार हॉटेलमध्ये जाऊन पोहोचला. आणि इकडं पिहू आणि स्वीटीसुद्धा खूप छान तयार झाल्या. आणि वाव, या शॉर्ट ड्रेसमध्ये स्वीटी खूप सुंदर दिसत होती, पण ती खूप नाराज होती आणि म्हणाली, पिहूदी, माझी अजिबात इच्छा नाही तुझ्यासोबत पार्टीत यायची. पिहू म्हणाली, तू चल तर, बघ तिथं गेल्यावर तुझा मूड एकदम ठीक होणार आहे. आणि स्वीटी मनात म्हणाली, माझा मूड फक्त आर्यन ठीक करू शकतो, पण तो तर सध्या खूप बिझी आहे, माझ्याकडे बघतही नाही असं म्हणून ती गाडीत बसली आणि त्या दोघीही त्या हॉटेलजवळ आल्या. आणि पिहू म्हणाली, स्वीटी तू पुढे हो, आरव येतोय, मी त्याला घेऊन येते. आणि स्वीटी म्हणाली ओके आणि ती पुढे गेली. तसं पिहूनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन ती आत आली आहे, माझी जबाबदारी संपली, आता इथून पुढे तू तिला हँडल कर. आणि आर्यन खूप खुश होऊन म्हणाला, thank you पिहुदी. मग स्वीटी जशी आत आली तसं समोरचा नजारा बघून ती खूप शॉक झाली आणि एका ठिकाणी तिला गुपचूप बसून पाहणारा आर्यन म्हणाला, welcome my princess, you are most welcome in my life.